महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे.
मतदार बांधवांनो नमस्कार. आज देवणी या तालुक्यामध्ये निलंगा विधानसभेचे उमेदवार म्हणून संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या प्रचारार्थ आज सभा झालेली आहे. त्या प्रचार सभेला देशाचे नेते सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्या गडकरी साहेबांची सभा खूप मोठ्या प्रमाणावर लोक आलेले होते. त्या लोकसंख्येच्या मानानं आज या ठिकाणी त्यांचं आपल्याला मतं जाणून घ्यायची आहेत. आज या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय तळेगावकर साहेब आहेत, तर आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की गडकरी साहेबाच्या सभेमुळं नेमकं काय चित्र बदलणार आहे या मतदारसंघामध्ये.
माननीय नितीन गडकरी साहेब विकास पुरुष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये आमदार संभाजी भैया पाटील त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करीत आहेत. केंद्र सरकारचा रोडचा गडकरी साहेब म्हणजे रोडकरी, गडकरी आणि रोडकरी यांचा जो आपल्या मतदारसंघामध्ये किंवा विशेषतः आपल्या देवणी तालुक्यामध्ये दोन नॅशनल हायवे आणि राज्यमार्ग हे आपल्याकडं माननीय गडकरी साहेबाकडून ह्याने खेचून आणलेले आहेत. दोन्हीही नॅशनल हायवेचं काम चालू झालेलं आहे. जे मुख्यमंत्री सडक योजना किंवा रोड सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रोड संदर्भात जे फंड्स आहेत, 330 किलोमीटरचे फंड्स निलंगा आपलं देवणी तालुक्यामध्ये आलेले आहेत. देवणी तालुक्यातला हा विकास हा संभाजी भैयाने केलेला आहे. हा रोडचे काम असतील, कार्यालय असतील किंवा कर्मचाऱ्याचे निवासस्थानं असतील, गावातील जलजीवन सुविधा असेल, देवणीचं बसस्थानक असेल, सरकारी दवाखाना असेल, यासाठी जे आतापर्यंत भैयाने कुठलाही निधी आपल्या तालुक्याला कधी कमी पडू दिला नाही. त्याने प्रॉपर निलंग्याचेही असले तर शेवटपर्यंत आतापर्यंत हे झुकतं माप देवणीला राहिलेलं आहे. देवणीचा विकास हे संभाजी भैयाशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. आणि मतदारसंघाची शिवरामपाळ असेल, निलंगा असेल किंवा देवणी असेल, याची भौगोलिक परिस्थिती त्याचा अभ्यास भैयाला मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं देवणी तालुक्यातला विकास हा भैया करतील आणि भैयाच करणार. भैयाला त्या पाठीशी तालुक्यातली त्या मतदारसंघातली संपूर्ण जनता हे त्यांच्या पाठीशी आहे आणि भैया या विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 1 लाख फरकाने निवडून येतील याची ग्वाही आम्ही देतो. त्यामुळे भैयाचा विजय निश्चित आहे. बाकीच्या कुणीही भूलथापाला बळी न पडता भैयाच्या पाठीशी जनतेने खंबीरपणे उभे राहावं व भैयाला निवडून आणावं.